Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
जालिंदर बुधवंत यांनी सध्या भगव्या वादळाचं रूप धारण केलंय. पायाला भिंगरी लावून भगवा सप्ताह पूर्ण जिल्ह्यात सुरू आहे. अशातच विरोधकांची चांगलीच गोची होत असून त्यांच्याकडे आरोप करण्यापलीकडचे पर्याय नाहीत. परंतु हे आरोप, तक्रारी त्यांच्या चांगल्या कार्याची पावती आहे. विधानसभा निवडणुकीत तिकीट बुधवंत यांनाच भेटणार असल्यानं अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. संजय राऊत शेगाव येथे आले असताना त्यांनी बुधवंत यांची पाठ थोपाटली आहे. दरम्यान अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बुधवंत यांच्या तक्रारींचा पाढा वाचलाच नाही तर तक्रारीचा लेटर बॉम्ब त्यांच्या हातात सोपवला. परंतु या तक्रारीत तथ्य नसल्याचं स्वतः बुधवंत यांनी पत्रकारांना स्पष्ट करून सांगितलंय. जालिंदर बुधवंत यांनी कार्यकर्त्यांची मोठी फळी निर्माण केली आहे. बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी आमदारांचा पराभव केला. शिंदे गट आणि उबाठा गट अशी शिवसेनेत फूट पडल्यानंतर उबाठा गटाची धुरा जालिंदर बुधवंत यांनी सांभाळली. पहिली सभा त्यांनीच घेतली होती, ते डगमगले नाहीत. त्यांना शिवसेना सुप्रीमो उद्धव ठाकरे यांच्यावर प्रचंड आत्मविश्वास होता. या सर्व गोष्टी उद्धव ठाकरे यांना माहिती आहेत. दरम्यान संजय राऊत शेगाव येथे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा घेण्यासाठी आले असता त्यांना अनेक विरोधकांनी आयडिया दिल्यावर उबाठा शिवसेनेतीलच असंतुष्ट कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जालिंदर बुधवंत यांच्या तक्रारी केल्यात. परंतु सोनं हे सोनं असतं, रत्न पारखी हवा या न्यायानं संजय राऊत यांनी जालिंदर बुधवंत यांना पुढील कार्य सुरू ठेवा असं सांगितलं. शिवाय विधानसभा निवडणुकीचे तिकीटही जालिंदर बुधवंत यांना मिळू शकते असाही संकेत यावेळी मिळाला. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.